आज महाविकास आघाडीच्या वतीने टेंभुर्णी येथे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष या सर्व पक्षाच्या वतीने जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हा कायदा मागे घेण्यासाठी आज आपण सर्वजण इथं एकत्रित आलो आहे. आणि याच्या एकत्र एकत्रित आल्यानंतर याच्यासाठी आज आम्ही इथं निदर्शने आणि धरणे आंदोलन करत आहोत. हा कायदा म्हणजे फार धोक्यात धोकादायक आहे. हा जर कायदा जर म्हणजे आता ही स्वातंत्र्यावर आघात करणारा हा कायदा आहे. आणि जो ब्रिटिशांनी एकोणीसशे एकोणीसमध्ये रॉलेट नावाचा म्हणजे काळा कायदा जो पास केला होता त्याच्यापेक्षा हा कायदा डेंजर आहे. आणि हा कायदा पास झाल्यानंतर आपलं स्वातंत्र्य नष्ट होण्याची शक्यता आहे आणि स्वा स्वातंत्र्यावर बा बाधा येणार आहे. आणि हा कायदा जर आप बा पारित झाला तर कुठलाही एक प्रकारचं आपल्याला आंदोलन करता येणार नाही. जर आंदोलन केलं तर ते चिरडण्यात, उदाहरणार्थ ऊसदरासाठी, उदाहरणार्थ एखाद्या महिलेवर अन्याय झाला आहे, म्हणजे शेतकऱ्यांचाच हा विषय नाही किंवा राजकीय लोकांचाच हा विषय नाही, सर्वसामान्यांच्या मूलभूत अधिकारावर गदा येणार आहे या कायद्याने. मग हा कायदा सर्वांनी म्हणजे हा काय राजकीय लोकांसाठी किंवा असं म्हणजे लोकांना वाटत असेल राजकीय लोकांसाठी हे कायदा किंवा विरोधी प पक्षाच्या लोकांना ह्याचं भीती आहे, तसं काही नाही. जर उद्या एखाद्या महिलेवर अन्याय झाला तर त्या महिलेवर अन्याय झाल्यानंतर जर आपण जर आंदोलन उभा करण्याचा प्रयत्न केला तर त्या त्यांनी त्यात एक खोच लिहून ठेवली की त्यांना जर बेकायदेशीररित्या कृत्य ही त्यांनी त्यात शब्द वापरला आहे त्या कायद्यामध्ये, आणि हे कृत्य जर त्यांनी आप आपल्यासाठी जर वापरलं तर त्यांनी कधीही आपल्याला अटक करू शकते. आणि अटक केल्यानंतर या कायद्याच्या विरोधात आपण दाद कोर्टात दाद मागू शकत नाही. हा इतका भयानक कायदा आहे. या कायद्याच्या विरोधात सर्वांनी आपण एकत्रित येऊन हा कायदा मागं घेणं भाग पाडलं पाहिजे रस्त्यावर उतरून. आता ही पहिली स्टेप आहे. जर ह्याच्यातून आणखीन काय जर सरकारने नाही केलं तर जागोजाग महाराष्ट्रात आंदोलन, रस्ता रोको असं विविध प्रकारचं आंदोलन होऊन सरकारला वेठीस धरण्यात येईल.
आज टेंभुर्णी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी सोलापूर जिल्हा माढा तालुका महाविकास आघाडीचे सर्व घटक, सर्व पक्ष, सर्वांचे अध्यक्ष, पदाधिकारी, ग्रामस्थ सर्वजण इथं आज आम्ही जमलोय, त्याचं कारण म्हणजे एक आहे की जनसुरक्षा विधेयक जे पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान अधिवेशनात मांडलं गेलं, ते विधेयक, त्या विधेयकाला कुठंतरी एक विरोध म्हणून, निदर्शन म्हणून आम्ही इथं जमलोय. की मी माहिती घेतली, त्याच्यामध्ये असं समजण्यात आलं की या विधेयकामध्ये असं सांगितलं जाते सरकारकडून की नक्षलवादी संघटना ज्या आहेत त्या कुठंतरी बळकटीला गेलेल्या आहेत आणि त्याचा समाजावरती कुठं ना कुठंतरी आपल्या तो शहरामध्ये, गावांमध्ये प्रसार प्रचार त्यांचा होतोय आणि त्याच्यामुळं नागरिकांना कुठंतरी त्रास होऊ शकतो, यामुळं हा कायदा आम्ही करतोय असं कुठंतरी सरकारच्या सांगण्यातून येतंय. पण जर का तुम्ही या विधेयकाची कागदपत्र चाळलीत तर या कागदपत्रांमध्ये कुठंही नक्षलवादी असा उल्लेख या संघटनांबाबतीत केला जात नाही, तर फक्त व्यक्ती आणि संघटना याबद्दल याच्यात बोललं जातंय. आता व्यक्ती आणि संघटना हे दोन शब्द एवढे महत्त्वाचे आहेत की जर का उद्याच्या काळामध्ये कोणीतरी एखाद्या कोणत्याही विषयावरती आंदोलन करायचं झालं आणि तो जर का आंदोलन करता तिथं जमावानं जमतोय आणि ती संघटना तिथं येते, तर त्या संघटनेला सरकार इथून पुढं सरकार ठरवणार आहे की ती कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे. त्याची पूर्णपणे जर का ऑथॉरिटी कोणाकडे असणार आहे तर ती सरकारकडे असणार आहे. आणि त्याच्यामुळं ते जर का बेकायदेशीर ठरवलं गेलं तर त्या संघटनेला सात वर्षाची शिक्षा होऊ शकते, पाच लाख रुपयाचा दंड होऊ शकतो. आणि जर का अशा पद्धतीचं चांगल्या कार्यासाठी सुद्धा एखादी संघटना आली आणि उद्या सरकारच्या विरोधात जाते म्हणून सरकारनं तिला बेकायदेशीर ठरवलं तर सरकार विरोधात बोलायचंच नाही का? सरकार विरोधात आम्ही आवाज उठवायचाच नाही का? आम्ही जनतेच्या हक्कासाठी, न्याय हक्कासाठी सरकारला भांडायचंच नाही का? सरकारला भांडलं तर सरकार आम्हाला विरोधात ठरवणार का? बेकायदेशीर ठरवणार का? आम्हाला तुरुंगात घालणार का? याचा कुठेतरी आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. आणि म्हणून हे आपलं जनसुरक्षा विधेयक हे कुठेतरी रद्द झालं पाहिजे. खरं तर या गोष्टीबाबत आपण सर्वांनी एक चांगला विचार करून नागरिकांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचवून जास्तीत जास्त पद्धतीनं या विधेयकाला विरोध होईल आणि हे विधेयक रद्द झालंच पाहिजे या अशा पद्धतीची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा युवक जिल्हा अध्यक्ष.
या सरकारनं कायदा लागू करण्याचा घाट घातलेला आहे. नवं घा लागू केलं तर जमा आहे. याला जनसुरक्षा दोन हजार चोवीस विधेयक तेहतीस विधा विधानमंडळामध्ये पारित करण्यात आलेले आहे. याला विरोध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आज आंदोलन होत आहे. महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून माढा तालुक्यामध्ये टेंभुर्णी शहरात माढा तालुक्याच्या वतीनं या विधेयकाचा निषेध आम्ही सर्वजण व्यक्त महाविकास आघाडीच्या वतीनं करत आहोत. प्रथमतः मी शिवसेना माढा तालुक्याच्या वतीनं सुद्धा या विधेयकाचा निषेध करतो आणि यांना आम्ही तीव्र विरोध करत आहोत. बांधवांनो, हा कायदा आणण्यामागचा नक्षलवाद्यांपुरता वगैरे ठीक आहे, काय जिथं गरज आहे, पण आपल्यासुद्धा मूलभूत स्वातंत्र्यावर व स संवैधानिक अधिकारावर गदा आणणारा कायदा आहे. जसं की आपल्याला उद्या शेतकऱ्यांना हमी मामा भावासाठी आंदोलन असू शकतील, समजा जमिनी संपादित करणे, रस्ता जाऊन मातीमोल किमतीनं जर जमीन संपादित होते त्याला विरोध करण्यासाठी शेतकऱ्यावर आंदोलन करण्याची वेळ आली असेल, तिथं आंदोलन करण्याची वेळ येईल. महागाईच्या विरोधात असेल किंवा अनेक सामाजिक प्रश्न असेल, कुठं अन्याय अन्याय असेल, सर्व त्या बाबतीमध्ये विविध राजकीय पक्ष व संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते ज्यावेळेस आंदोलन करतील, ज्यावेळेस या सरकारच्या विरोधात असेल त्यावेळेस याला दडपण्याचं काम करण्यासाठी ह्या कायद्याचा गैरवापर होऊ शकतो. म्हणून हा कायदा रद्द झाला पाहिजे. त्याच्यापेक्षा अजून तीव्र निधी निषेध आपण करणार आहे व निदर्शनं केली जातील याची सरकारनं नोंद घ्यावी असं मी माढा तालुका शिवसेनेच्या वतीनं जाहीर करतो.
हे निषेध याच्या याच्यासाठी करतो की आमच्याही स्वातंत्र्यावर घाला आहे. आम्ही कुठलीही चळवळ करायची म्हणलं तर आम्हाला इथनं पुढे चळवळ करता येणार नाही, हा कायदा जर पूर्ण लागू झाला तर. मग एक प्रकारे सर्वसामान्याच्या स्वातंत्र्य हा गदाचा नाही तर दुसरं काय तवा. त्यासाठी सर्व जनतेने हा कायदा रद्दच झाला पाहिजे. यासाठी नुसतं छोटं आंदोलन करून चालणार नाही, तर हायवे जाम करून सर्व करावं लागेल, तर सर्व आपल्या जनतेची सगळी ताकद दाखवावी लागेल, तर त्यावेळी हा कायदा रद्द रद्द केला जाईल.
की जनसुरक्षा हा कायदा शब्द जेवढा गोड वाटतोय तेवढाच हा शब्द आपल्या सर्वसामान्यांसाठी एक घातक पण आहे. मुळात हा फक्त जनसम सुरक्षा शब्द जरी सरकारने आपल्याला म्हणजे सर्वसामान्यांना हा त्यांच्या सोयीसाठी दाखवायचा असेल तरी हा आपल्याला समजून घेतला पाहिजे. याच्यामध्ये अटकपूर्व जामीन नॉन नॉन अवेलेबल आहे आणि कुठल्याही प्रकारचं वॉरंट निघणार नाही आणि सात वर्षाची शिक्षा याच्यामध्ये लागणार आहे.
नॉन बेलेबल.
आणि मुळामध्ये दोन शब्द आपल्यासाठी घातक आहेत, जे आहेत की बेकायदेशीररित्या आणि संघटन. याच्यामध्ये सरकारला हे दाखव आपल्याला समजा कुठे भ्रष्टाचार असेल, कुठं काय असेल तर याच्या ब याच्यामध्ये आपल्याला कुणालाही हस्तक्षेप करता येणार नाही, आपल्याला आवाज उठवता येणार नाही. आणि हा हा कायदा म्हणजे मुळात भ्रष्टाचार असेल किंवा कायद्याची पायमल्लीकरण असेल याला खतपाती खतपाणी देणार आहे. आणि हा कायदा म्हणजे सर्वसामान्याला तर घातक आहेच, पण मीडिया असेल, पत्रकार असेल, इव्हन कुठलेही लोक असतील की जे जे आपले स सरकार विरोध, सत्ताधाराविरोध आवाज उठवतील, या सर्वांना घातक ठरणार आहे. याच्यामुळे आपल्याला अजून तीव्र पद्धतीने ह्याच्यावरती आवाज उठवावा लागेल आणि सर्वसामान्य जनतेला ह्याचं जे काय दुष्परिणाम असतील हे दाखवून द्यावं लागतील. आणि जर सर सरकारने याची दखल जर नाही घेतली तर जे आज नेपाळमध्ये परिस्थिती उद्भवली आहे येत्या काळात ही देश देश पातळीसुद्धा उद्भवू शक शकते. याची नोंद सरकारने घ्यावी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व महाविकास आघाडीने आणि जनतेपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आणि
जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे रद्द करण्यासाठी आज राज्यभर महाविकास आघाडीच्या वतीनं सगळीकडे आंदोलन चालू आहेत आणि त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून आज या टेंभुर्णीमध्ये आपण हे धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. खरं म्हणजे या राज्यामध्ये गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी अनेक वेगवेगळे कायदे आहेत, मकोका आहे, आणखी इतर कायदे आहेत, परंतु हा जनसुरक्षा विधेयक का आणलं गेलं आणि त्याच्यामध्ये माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये शहरी नक्षलवाद म्हणजे माओवाद्याचा धोका आहे, नक्षलवादाचा धोका आहे, दहशतवादाचा धोका आहे आणि ते खेड्यापाड्यापर्यंत आणि शहरापर्यंत आलेला आहे. शहरी नक्षलवाद रोखण्यासाठी आम्ही अशा प्रकारचा कायदा केला आहे हे आपल्या लोकांना सांगण्यात आलं आणि याला गोंडस नाव जनसुरक्षा आता असं देण्यात आलं. मग हा शहरी नक्षलवाद हा शब्द त्याच्यामध्ये यायला पाहिजे होता, परंतु माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी आमच्या सूरज भैयानं सांगितलं की संबंध आपण जर काढून बघितलं तर नक्षलवाद किंवा दहशतवाद असा कुठलाही शब्द न आणता तुमचं जर एखादं संघटन असेल आणि तुम्ही जर बेकायदेशीर कृत्य करत असाल तर तुमच्यावरती सरकार तुम्हाला विदाऊट वॉरंट वॉरंटशिवाय अटक करू शकतं आणि तुमच्याकडं तुम्हाला नॉन बेलेबल असणारा असा हा कॉग्निजेबल ऑफेन्स असणारा अशा प्रकारचा कायदा त्याने आपल्या मानगुटीवर बसवला. खरं म्हणजे या देशामध्ये ज्या स्वातंत्र्यापूर्वी इंग्रजांनी अशा प्रकारचा कायदा आणण्याचा घाट घातला होता, परंतु या देशातल्या सुजाण सुजाण नागरिकांनी इंग्रजांनी आणलेला जो काळा कायदा होता तो देखील हाणून पाडला. परंतु आज जर आपण बघितलं तर या भाजपच्या सरकारने त्यांच्या ज्या असणाऱ्या सगळ्या सगळी चुकीची कामं आहेत, मी चुकीची एवढ्यासाठी म्हणतो कारण भारतीय जनता पक्ष हा भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारा पक्ष आहे. ज्या लोकांनी मोठे मोठे भ्रष्टाचार केले या देशामध्ये आपण जर बघितलं तर या देशाच्या पंतप्रधानांनी भोपाळमध्ये सांगितलं की आम्ही सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार या महाराष्ट्रातल्या एका नेत्यांनी केला आहे आणि चार दिवसामध्ये त्यांना आपल्या सरकारमध्ये घेऊन उपमुख्यमंत्री केलं. असे एक नाही, अशा अनेक प्रकारचे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये होत आहेत आणि सबंध जनतेला खोटं बोलवून फसवण्याची भूमिका हे सरकार घेत आहे. या राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस घेत आहेत. आणि माझी तर अशी शंका आहे की देवेंद्र फडणवीसांनी कालच्या निवडणुकीमध्ये या राज्यातल्या तमाम शेतकऱ्याची फसवणूक केली आणि सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं की आम्ही आमचं राज्य आल्याबरोबर तुमचं सगळं कर्ज माफ करू, उतारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, अशा प्रकारे सांगितलं. आणि आज हे शेतकरी जर संघटित झाले आणि आपल्याला प्रश्न विचारायला लागले तर त्यांची गळचेपी करता आली पाहिजे. केवळ याच दुष्ट हेतूनी देवेंद्र फडणवीसांनी या महाराष्ट्रावर लादलेला हा कायदा आहे असं आमचं मत आहे. परंतु देवेंद्र फड फडणवीसांना माहीत नाही ही भूमी जी आहे ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, संभाजी महाराजांची भूमी आहे, अहिल्याबाई होळकरांची भूमी आहे. या राज्यातले जे जनता आहे ही जनता यांना या सरकारला त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही आणि हे जे विधेयक आहे ते विधेयक हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. मी एवढंच सांगतो की आम्ही माढा तालुक्यातल्या सर्व महाविकास आघाडीच्या वतीनं या सरकारचा निषेध करतो.